गणपती आमचा कोणी गणेश म्हणून नावाने प्रसिद्ध आहे.
ओके.
त्रिंबक गाव कोणी गणेश, कोणी गणेश म्हणजे आता जे ठिकाण आहे त्या ठिकाणात.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत असणार अशेच मित्र, पुन्हा एकदा तुमचं स्वागत असं आपल्या हक्काच्या Kokan Ek Swarg YouTube चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज काय असा, तर आज हा 1 फेब्रुवारी 2025. तर 1 फेब्रुवारी काय असा तर तुमका माहीतच असतला, सांगूची गरज नाही हा. कारण 1 फेब्रुवारी म्हणजे गणपतीची जयंती असा, गजाननाची जयंती. तर मंडळी, त्याच गजाननाच्या जयंतीनिमित्त आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यामध्ये एक त्रिंबक गाव असा, कारण मी त्रिंबक गावचंच असंय. तर त्रिंबक गावामध्ये बगाडवाडी येथील कोणी गणपती येते, म्हणजे कोणी गणपती काय आहे तुमका पुढे पुढे समजताला, व्हिडिओ संपूर्ण बघा. तर गजाननाच्या जयंतीनिमित्त मोठो कार्यक्रम असता <clears throat> गणपतीच्या जयंतीनिमित्त. तर तो कार्यक्रम खंय असता आणि कोणी ठेवलेला असता, तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ बघितल्यावर तुमका समजतला. तर मंडळी, तोच म्हणजे ती गणपतीची जी मूर्ती असा ना, ती दगडावर कोरलेली असा. तर ती गणपतीची मूर्ती कोणी कोरलेली असा तर मी तुमका पुढे पुढे सांगणारच असं, म्हणजे मी नाही सांगतलंय, जे आमचे गोसावी काका असत ते तुमका पुढे पुढे सांगतील, त्यांका सगळं माहीत आहे कोणी कोणी गणपतीची मूर्ती ती कोरलेली असा ती. ह्यो तुम्ही संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, तेव्हाच तुमका समजतला. तर मंडळी, आणि मेन म्हणजे त्या गजाननाच्या जयंतीनिमित्त महाप्रसाद सुद्धा असता. तो प्रसाद खंय असतलो तो तुमका पण समजणार असा व्हिडिओ संपूर्ण बघल्यावर. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला, धन्यवाद. तर मंडळी, आता आम्ही चाललो कोणी गणपतीकडे सड्यावर. माझ्यासोबत बघा आयुषा. ह्योच रोड हा, ह्यो रोड कणकवलीक जाता आणि ह्यो रोड आता आचरेक जाता आणि हा त्रिंबक सापळा असा. चला जाऊया आपण आता सड्यावरती. बघा, कोणी गणेश पाषाण मूर्ती आणि ह्यो तो रोड असा, ह्यो रोड. आणि ह्यो रोड आता सड्यावर गेलो हा, खणीवर. हे आम्ही ताका सडो म्हणतात आणि सड्यावरच आमच्या त्रिंबक गावच्या थंय कोणी गणेशाची गणपतीची मूर्ती असा, आसन असा. तर आम्ही आता चाललो ह्या रस्त्याने कोणी गणेशाकडे. तर चला.
हो बघा, हो बघा रोड. आणि आता मी चाललो. बघा सगळी लाल लाल माती झाली आहे, कारण हयसून वरती ना जरा एकदम लांब ना चिरेखण असा, ते चिरे असत जांबा दगड. हयसून डंपर वगैरे जातात वर चिऱ्यांचे.
नम्रतेची विनंती आहे त्यांनी सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती.
तर मंडळी आता आपण इलो कोणी गणपतीच्या जागेवर.
जय हिंद.
ते कोणी गणपती कोरलेलो थंय आपण आता इलो.
सखाराम इलो की दाखव. आणि सुद्धा माझ्याकडे व्हिडिओ मला माझा शांत डोका झाला तुम्ही.
हा ते त्याच्याकडे तुला आमका भीती वाटता.
नाही ना कोणाचा सांगितलं
नाही ना, काय ना, तुझी तब्येत सांभाळ म्हणून.
काय ना मामी का
का
हे थंय गेले
होय. तरी बघा आपली सगळी मंडळी या बसली या. हे स्पीकरवाले काका होत.
आरतीच्या वेळात बनव.
बघा आमचे गोसावी काका.
गणपती आमचा कोणी गणेश म्हणून नावाने प्रसिद्ध आहे.
ओके.
त्रिंबक गावात कोणी गणेश, कोणी गणेश म्हणजे आता जे ठिकाण आहे त्या ठिकाणाला कोणी ह्या नावाने संबोधलं जातं, त्यामुळं तो कोणी गणेश या नावाने प्रचलित झाला. तर हा गणपती खडकामध्ये कोरण्याचं एक कारण आमची ही जी रोड आहे तो रोड संपूर्ण शेतकरी यांची गुरं वर सड्याला नेण्याचा चरण्याचा मार्ग.
वाट
त्यावेळी त्या जे जवळजवळ 2-3 पिढ्या झाल्या त्याच्यापूर्वी आमचे जे काय कलाकार म्हणून वरिष्ठ मंडळी होती, भाट गोरवले, भाट मिस्त्री,
खराब, रस्ता खराब.
हम्म.
भिकाजी मिस्त्री, अधिक आमचे
हे काय त्यांचं
मच्छिंदर गोसावी, असे जे काय त्याच्यात कलाकार होते,
हम्म.
हे
अशा त्या कलाकारांनी एकत्र येऊन त्यावेळी सगळे बाळगोपाळ ते एकत्र गुरा राखण्यासाठी जायचे.
घाट
एका विश्राम भाट, काका भाट असे म्हणायचं.
हम्म.
तर असे ते कलाकार होते, त्यांनी तो कोरला. त्याने आपल्या ह्याच्यात आपल्या ह्याने तो कोरला. त्याच्या फिनिशिंग करणाऱ्यांनी मिस्त्री होते, त्यांनी फिनिशिंग केलं. आणि त्यातच हे ज्या कालांतराने जवळजवळ एक पिढी त्याच्यात हे झाली. त्याच्या तोपर्यंत त्याचा काय आम्ही आपले गुरं घेऊन जात होतो त्यावेळी एक कोणत्याही प्रकारचं फूल मिळे वाटेला त्या गणपतीच्या चरणी अर्पण करत होतो आणि पुढे जात होतो. संपूर्ण बाई माणसांची पाळणूक त्या म्हणजे ज्याप्रमाणे मराठी समाजाप्रमाणे जी काय पाळणूक असते त्यामुळे एक ठेवलेली होती, त्याप्रमाणे तसंच चाललं आहे. आणि आता एक 15 वर्ष झाली. 15 वर्षापूर्वी रस्त्याचं काम करण्यासाठी बाहेरची मंडळी आली, त्यांनी रस्त्याचं काम करायला सुरुवात केली. रस्त्याचं तोंडकाम केलं, पण त्या गणपतीच्या ह्याच्याजवळ ज्यावेळी आले त्यावेळी आम्ही गोसावी मंडळी आमच्या घरी ते यायचे, बसायचे, उठायचे. त्यावेळी त्या मी म्हटलं की बुवा तुम्ही कुठे गेलात, आता काम कुठं करता? तर ते म्हणाले त्या मोठ्या त्या वळणावर गेलो, पुढे खडक आहे. म्हटलं पुढे खडक गेलं आहे, त्या खडकात म्हटलं एक चित्र कोरलेलं आहे गणपतीचं आहे, ते फक्त तुम्ही तोडू नका त्या, आणि त्याची बाजूने काय तुम्हाला मार्ग काढता येईल तर काढा. त्याप्रमाणे त्यांनी ते मान्य केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी तो मार्ग त्या बाजूला सरकला आणि गाडी जाण्याएवढा मार्ग केला. आणि गणपतीच्या कटोकट असे पायाच्या बरोबर पूर्वीचा जो मार्ग होता तो त्याला हे ठेवून पुढे मार्ग काढल्यामुळं त्याची जी काय रूपरेषा होती तशी शिल्लक राहिली. आणि आज त्याच्यानंतर <clears throat> त्यांचा जो मुकादम होता तो तिकडे कर्नाटकचा होता. त्याने आपलं आमच्या वडिलांना त्या कर्नाटकी भाषा उपलब्ध होती, म्हणजे येत होते, ते काम केलं होतं. त्याने ते बोललं असं असं माझं एक काम करायचं आहे, ते जर ह्या गणपतीने माझं काम केलं तर मी पुढच्या वर्षी येऊन त्याचे हे करेन. तो कर्नाटकचा माणूस त्यांच्याकडं त्याचा उगम व्हायचा होता, त्याच्याकडे त्याची प्रचिती दाखवायची होती, त्यांनी ती दाखवली. त्याचं जे काय काम व्हायचं तो आला, त्यांनी तो नवस त्याचा फेडला. त्याचवेळी पहिला नवस तर कर्नाटकच्या माणसाने फेडला. आणि तिथपासून आजपर्यंत आता जवळजवळ 15-20 वर्ष झाली असतील या गोष्टीला. 15 वर्ष तर झालीच, कारण नेमकं आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही आता, कारण आम्ही तेवढं लिखाण ठेवलं नाही आणि लिखाणाची वही घरी आहे. तर तिथपासून हा कार्यक्रम आम्ही आपलं गावातील मंडळी थोडे आमच्या वाडीतील बगाडवाडीतील मंडळी आमची असे सगळं मिळून मिळून थोडके थोडके थोडक्या थोडक्या प्रमाणात केलं. आता तर संपूर्ण पंचक्रोशीतील लोक येत महाप्रसादा येतात, दर्शनाला येतात आणि आनंद लुटतात. इथपर्यंत हे सगळं आत्तापर्यंत आलेलं आहे. इथं अजून मंदिर नाही आहे, काय नाही काय नाही.
फक्त हे चालू झालेलं आहे. सगळे भक्तगण येतात श्रद्धेने आणि नमस्कार करतात, ते आपले म्हणणं सांगतात, त्याप्रमाणे तो त्यांचे जे काही इच्छा असेल ते मनोगत असेल ते पूर्ण करतो. एवढीच त्या आणि असंच त्याने ते हे करून सगळ्यांचं सहकार्य लाभो ही तुमच्या संग्राम गणपतीकडे त्या चरणी आमची नम्र विनंती. बाकी
महाप्रसाद कुठे असतो?
महाप्रसादाचं असं आहे, त्या गणपती ज्या ठिकाणी कोरलेला आहे त्या ठिकाणी खालच्या बाजूला सकल होत आहे, सकल भाग आहे, वर उघडे वर डोंगर आहे आणि खडकाळ भाग आहे. आणि तो साफसफाई करण्याची एवढी ग्रामस्थांची एवढी हे नाही, आर्थिक बाजू नाही आहे नसल्यामुळं आणि जागाचा ह्या प्रश्न उपलब्ध असल्यामुळं तिथं आम्ही काय जेवण बनवत नाही आणि पाणी आम्हाला जे मिळणार ते आमच्या घराकडनं, मग गोसावी यांच्या घराकडनं आणावं लागणार. म्हणून आम्ही आमचं जे मूळ घर आहे गोसावी, त्रिंबकचे गोसावी मंडळी जी आहे त्या आमचं सगळ्यांचं जे काय मूळ घर आहे त्या मूळ घराकडेच आम्ही महाप्रसाद बनवतो. गावातील मंडळी जे काय भक्तगण आहेत ते सर्व तिथं येतात, आनंदाने तो प्रसाद घेतात आणि <clears throat> शुभ आशीर्वादाने सगळं नमस्कार सगळ्यांना कसं म्हणतो. धन्यवाद.
तर मंडळी आता तुम्ही बघलाच असतालाच कशा प्रकारे का गोसावी काकांनी सांगल्यानी ता की कोणी कोणी गणपती कोरल्यानी हा कशा प्रकारे सगळा होता ता तुम्ही ऐकलाच असतालास. हे बघा, हे सुंदर असा असा आणि पाठीमागे निसर्गरम्य वातावरण ना.
या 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 नमस्कार कर. हां, आम्ही तुमच्यासाठी थांबतो.
नाही नाही.
<laughs>
मग
हां, असेच उभे राहा, तुमचा व्हिडिओ शूटिंग होणार आहे.
बरोबर त्याच टायमात या का?
<laughs>
हो.
दागिने सोन्याचे गेले.
हो, खोटे गेले.
खोटे गेले. ह्याच सद्गुरूची कृपा.
हो.
ती बाई बसली बैठकीत, सद्गुरूंनी त्याला बुद्धी दिली, खोटे दागिने.
नाही, आणि तिने काय केलं, ह्याच्यात खरे ठेवले, मोठले तसे ते असे ओपन ठेवलेलं आहे.
इथे या, ते शूटिंग करा. आमचं या शंखध्वनीच्या याच्या आधारावर आम्ही इथं पूजा करतो, पूर्ण करतो. तुमच्या याच्यात शंखध्वनीचा आवाज जाईल.
म्हणजे पोलीस इले तर तू गेले.
बरोबर झालं. ठीक आहे. नमस्कार केला तू नमस्कार केला. हां हां सांग.
नारळ ठेवलं रखवालीचं रखवाली.
जय गणपती गजानन. परब याने तुझं रखवालीबद्दल, वार्षिक रखवालीबद्दल ना फळ ठेवलेलं आता मान्य करून घे. आज त्यांनी जो नारळ ज्या हेतूने ठेवलं त्या हेतूप्रमाणे त्या त्याचे काय असे म्हणणं ते पूर्ण करून दे. संपूर्ण घर कुटुंब आज सांभाळून, आज त्याचे हे कुटुंब सांभाळून सर्वांचं रक्षण करण्यात, राजीवन बराता करण्यात मर्यादितीने तुझी समज घाल. बरोबर? चुकलं काय असेल तर म्हणा इकडचं तिकडे, कारण माझ दोन्ही कुटुंब माझीच आहेत.
नाही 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 बरोबर नाही नाही, तसं काय नाही, मी रखवालीसाठीच दिलेलं असं काय
<laughs> हा नाही त्याचं म्हणजे बाबा मी सांगले, मी ठेवले माझ्याकडे.
नाही नाही, असं काय नाही.
तू तो येईल तरी मी असाच घराणा घालतोय, तुझी सुद्धा रखवाली घेतोय मी.
नाही नाही, असं काय नाही. बरोबर.
<laughs>
झालं काय रे?
आणि सगळ्यांनी महाप्रसाद घ्यायचो. हा काका, महाप्रसाद घ्यायचा, ते ब्राह्मण सगळे थांबणार तुमच्यासाठी.
होय होय.
हो माहिती.
हा
हा होय होय
युट्यूबला येणार का रे?
होय.
विवेकला पण येऊ दे युट्यूब मध्ये.
आमच्या
काय?
काका.
त्यात गजानन चला स्मरू. शुभ स्मरणातून हात प्रगटतो, शुभ स्मरणातून हात प्रगटतो, विघ्न हराया भव विघ्न हराया भव
मग महाप्रसादाला थांब आणि त्यावेळी सब हे करून घे, म्हणजे आमचं घर येईल, आपली सगळी कंपनी तिथं असणार.
हो. हा हा.
हा, त्यावेळी मी इथं असणार, ते चालेल, पण त्यांचं हे होऊन दे.
हम्म.
हा, झालं आता महाप्रसाद इकडे आरती केली की तिकडे झालं.
किती वाजता? तर मंडळी वरती चिरेखना तुमका सांगलेलं आहे ना, बघा डंपर येतात चिरे घेऊन जांभळ तुमका सांगलेलं आहे ना मागाशी की वरती चिरेखना ती हे बघा डंपर आहे. तर मंडळी आता आरती सुरू झाली या. बघा गणपतीची आरती चालू केलेली या.
स्वामी शंकरा.
आरती ओवाळू भावारती ओवाळू.
सागर मंथन केले, सामाजिक सापडले, पाणे केले,
आरती ओवाळू भावारती ओवाळू.
जय देवी जय देवी. जय देवी.
आरती ओवाळू.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे येती आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मे बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तो घाल पोटी. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
तर मंडळी, या बघा गोसावी काकांचा जुना घर हयच असता त्यांच्याकडे जवान जुन्या घराकडे. बघा, सगळी मंडळी जेवतात. बघा, अशा प्रकारे हात वगैरे दाखवतो. हे बघा.
म्हणजे कोण नाही गळ्यात घालू. ते गेले तर ठीक आहे, नाही तर ते काय म्हणाले आमका.
कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण Kokan Ek Swarg YouTube चॅनलच्या सर दुसऱ्या धमाकेदार व्हिडिओ. तर सर देवाक काळजी, धन्यवाद. चला.